कशा आहेत मित्रांनो? मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तर आता शनिवार आहे आज, तर सकाळ झाले. सकाळी लवकर जायचं होतं पण उठायला नाही आलं. तरी पण जाऊया सड्यावरती, बघूया रोवणं भेटतात काय, बघूया, शोधूया. प्रत्येक जालीवरती गेलो तरी भेटतील, एका तरी जालीत तरी असतील आपल्यासाठी. नशीब असलं तर, नशिबाचा खेळ आहे. नाही तर सकाळी सर्व जाऊन आलेत. तर चला बघूया. ह्या आमच्या वाड्यातले बुजुर्ग सर्वात. आबा, कुणाचं कुणाचं?
पाणी पाणी बोलला का?
अरे हा, पाऊस नाही. तुझ्या गाव हे आहे ना?
उद्या गाव.
राखण आहे ना? अशी माणसं शेवटची बीट राहिली आता आणि ती शेती सर्व करते यार. आबा आता सर्व करतो शेती बिती. अरे अजून चिखलवत आहेत. ओ बदर, अजून करतो की काय चिखलवतो? आ कुठं संध्याकाळी जाऊया. लांजच काय आहे? अरे अरे लावणी लावतो. हा, बैलाची जाय आलो. एक दिवस भेटतो यायचा गावाला. हा, का आता जातो, त्याच्यासाठी जातो, जरा फिरून येतो वरती. हा बोला. परत गेलो तो, भेटल्या चार. सकाळी नाही गेला, मग ते का वाहून टाकलं, मी ठेवलं नाही. हो बोला, काय म्हणाला? बोलला काय? आहेत ना? हा हा, जातो मग नंतर मी. नाचना लावतो की नाचना लावतो? नाचना लावाय का येऊ? चिखलवलं तर जरा केला आलो. तर मित्रांनो, आलोय सड्यावरती आणि सड्यावरती वातावरण बघा, शांतता, फक्त पक्ष्यांचा आवाज. हे सुख आहे ना फक्त कोकणातच. आणि आता आपल्याला रोवणीनी बघायचेत. कलमात जाऊन ये आधी त्या, नंतर मग रिटर्न खाली जायचे तिकडे. बोडसा आहे पाठीमागं, आकडी घाल, आकडी घेऊन आलोय.
आणि ऊन आहे म्हणून, पाऊस असता तर रुजले असतं म्हणतात. आणि काय आलं, पाऊस लवकर पडला ना मे महिन्यातच, ते मला काय काय रोवणी तर कुसूनच गेल्या. हे कलम कुठं आहे तर बघायला. चला डायरेक्ट रोवणीवर जाऊया. ही रोवणी नाही, आधी आजूबाजूला बघायचं, नंतर मग त्याच्या आतमध्ये जा ह्याच्यावरती बघायचं रोवणं आहेत काय. चला बघूया जरा, पानं बाजूला करूया, कारण पानांचे इथं कुठंतरी एखादी कली भेटली ना मग असणार. एक भेटली की दोन तीन बाजूला असतात. आहेत अजून रुजलेच नाही ती, रुजले लोपले काय म्हणतात ते काय माहिती. डायरेक्ट खाली जा. छत्री अडचण झाली असं वाटते, पण पाऊस आला तर भिजवून टाकेल छत्री, काय तर करूया. हां, ते पण एक जाल आहे मस्त आहे, आहेत का बघूया. कशी जाल आहे बघा, एकदम जबरदस्त, दगडीच्या कडेनंच आहे. आणि ही पण रुजलेली नाही, कमाल आहे. चिकोली आहे ना जबरदस्त मोठी आहे, नाद नाही करायचा या कलीचा. खतलेली नाही म्हणजे इकडे जरा टोच मारलेली वाटते, म्हणजे अजूनही धरले नाही. हा, आजूबाजूला पण नाही कुठं, म्हणजे नाही. चला वरती जाऊया. बुलबुली आहे हे बघा, अशा प्रकारे जाल असते मोठी एवढी. बघा जालीच्या आतमध्ये ना माती वेगळी असते, तांबल माती. ही बघ कशी माती आहे. आजूबाजूला आधी बघूया, नंतर मग घुसू जालीत. <laughs> घुसलोच आहे जालीत. हे बघा, ह्या जालीच्या कडेन अशा गोल असा ह्या असतात, रोवणं असतात, अलंबी, अलंबी म्हणतात काही ठिकाणी, आमच्याकडे बघा रोवणं बोलतात. ती बघ, ती जाल पण साफ केलेली, ही जाल पण खतलेली आहे. माझ्या मामाची कामं असतील. मामा आहे ना रोवणं विकायला नेतो सकाळी लहान झाला तर तो त्यांनी खतला नाही असतील. चला अजून भरपूर रोवणी आहेत आपल्या बघायच्या, जेवढ्या मला माहिती तेवढ्या बघूया. तर काय मग काय जाऊ घरी. चला आता इथून एक दिवस लांब आहे. रान माझे ना भरपूर आहे आपल्याकडे. आणि हे बघू शकता एक कुड्याच्या शेंगा आहेत, तुटली एक, ही पण अर्धी तुटली. ही कुड्याची शेंग आहे, शेंग आहे.
हे ना आतमध्ये साफ करून उकडवून आम्ही याची भाजी करतात, मस्त लागते एकदम. रानात भरपूर भाजी आहेत. कुड्याची भाजी आपल्याला घेऊन भरपूर शेंगा गोळा करायला लागतात, तेव्हा ती कधी भाजी होईल. तर आपल्याला टाईम नाही जास्त, आपल्याला फक्त फिरायचं आहे. आधी आलो ते करूया. आणि अजून भरपूर म्हणजे भरपूर फिरलो. इथून वरती आपण सर्व होतात तेवढ्या बघितल्या, पण त्या रुजून गेलेल्या आहेत, ते खतून पण झालेले आहेत काय काय, आणि काय काय अशाच आहेत म्हणजे अजून रुजलेच नाहीत. आता कसं असतं माहिती आहे, आदल्या दिवशी किंवा काल काल त्याच्या आधी जर कोणी खतला नसले ना तर तिथं कुठं ना कुठं 10 एक तरी असतात का या. आता इथून पुढं जाऊया, पुढं बघूया. इथून पुढं आपल्याला लय जायचं आहे, दाखवतो. इथं आमची पालखी बसते सीमा पलटायला, जर त्या साईडला रुणाच्या इकडे गेली असली तर. आणि इकडून चालत येताना रुणातून, ऋण गोंदवली तिकडून दुसऱ्या गावातून. आणि आता आपल्याला लय लांब जायचं तिकडे, एकदम जायचं आपल्याला पाहिजे तर करायला पाहिजे, <laughs> जायला पाहिजे. इकडं आहेत पण ते मला माहिती नाही, माहिती नाही मग उगाच इकडे तिकडे फिरून फायदा काय, टाईम वेस्ट. ज्या माहिती आहेत ना त्यांच्यावरती नीट जाऊया, परफेक्ट बघूया. आता जेमतेम दोनच राहिलेत, पण त्या हुकमी आहेत <laughs> म्हणजे मोठे आहेत एकदम, जाल मोठी आहे, असणार म्हणजे असणार. आणि आज हे बघा मैदान, मैदान म्हणजे पहिल्यांदा पूर्ण हे होतं, गवत होतं, आता आम्ही लावले ते तिकडे त्या टोकात जायचं तिकडे. पहिले तर गुरं असायची एकदम सर्व, एकाची त्या टोकात इथं मधी, पण आता गुरंच नाही कोणाची. आमच्याकडे फक्त 4 आहेत. आणि आता येताना आपण जोत बघितले त्यांची 4 आहेत. आमच्या वाडीत, हा, आमच्या वाडीत फक्त 8 गुरं आहेत, नाही तर पहिली एका एकाची 8-8 असायची. ठीक आहे, जाऊया आता. या गॅलरीत जायचं आपल्या, गॅलरीत गलोरीत. चला. रोहिणी खतलेली आहे बघा कशी आहे ती, आणि केवढी आहे बघा. बाबा कमाल आहे रे, कुदल्यानेच खतला नाही वाटतं कोणतरी. कुदल कुदल मोडशन नाही, कारण खड्ड्यात तेवढं पडलेलं दिसतंय.
चला जाऊया, आपल्या नशिबी काय नाही. असे खतत असेल तर असलं काय, आपण कधीतरी येणार गावाला बघणार, तसला नाही हो जमत. चला जाऊया आता घरी. बघा कशी खतलेली आहे ती पद्धतशीर. एकात कली पण नाही दिसत, म्हणजे जुन्याच आहेत, जुनी खतलेली, जुनी आहे जुनी. मे महिन्यात कसा पाऊस पडला ना, त्याच्यामुळे ना लवकर झाला आणि तेव्हा खतलेलं असल्यामुळे ना आता तुम्हाला एक दुसरी पण भेटणार नाही, कारण ती जेव्हा ती उगवली तेव्हा एका दुसरी तर राहते. आणि हे बघा, हे हसोल आहेत, हे हसोल आहेत, हसोलं. ही पिकली ना की मस्त लागतात, म्हणजे काळी काळी होतात पूर्ण, जबरदस्त हसोली नाही. तर चला जाऊया गडग्यातनं बाहेर. चला सरा जरा मला जाऊन दे. लागला असता आता मागून. अरे बोडसं आहे बा, तुला पण काय आला पडायला. आणि ही कामं आहेत ना ही डुकरांची, रानडुकर. आता खाली वाटेला जायला लागणार आहे. आता आपण आलो मास साड्यावर, कुठे मास साड्या. उद्या आपण येऊ इथे, ते समोर आहे ना खाली. उद्या गावची किरका आहेत आमच्या पोचवायची, किरका पोचवायची. तर उद्या आपण येऊच, तिथे येऊ. तिथं पण एक हाय रे रोहन. आधी इकडनं येऊया, पुढून जाऊन मग एकदा वाटेस लागलो की लागलो. जेवढ्या होत्या म्हणजे 10 एक तरी बघितल्या मी, 10 एक पण त्या सर्व काय काय झाल्या गेल्या धरून, आणि बाकी धरायच्या म्हणजे रुजायच्या बाकी आहे. आणि इकडे कोण नाही, तर पहिली गुरं असायची. एका वर्षी मी आणि बाबू यायचो ना, तिथं माचली टाईप आहे तिथे, तिथं ना तिथे बसायला गेलो होतो आणि आम्ही दोघं बसून असायचो आणि इकडे बैल सोडून ठेवायचे ठेवायचो. बाबू पण मुंबईला, आपण पण मुंबईला, तर कोण नाही इकडं. चला जाऊया, आज भरपूर चालायचं पुढे जायला दुसऱ्या रोवणीवर. इथे एक रोवणी नाही, मस्त आहे, म्हणजे असल्या तर भेटतात भरपूर, असली तर, नाही तर नाही. पण रुजते, पण यंदा नाही वाटते.
दुसरी कळी तरी आहे काय? नाही. हे बघ, ही रोवणी आहे ना, मला लय आवडते. दरवर्षी मी मस्त नेतो, पण जर कुणी खतला नसली तर. खतला असली मग कसली भेटते आपल्याला. केवढी आहे बघा ती. खतलेली आहे ती. हे बघ, पण जास्त नाही अशी, नीट बघायला लागेल. इकडं पर्यंत आहे ती. इकडं पण मी मागच्या वर्षी खतली होती. ते इथं आतमध्ये असतात, तिकडं नसतात. वरती रानकोंबडा ओरडतोय. सकाळ झाले ना, हां, 11 वाजायला आले, 12 वाजायला नाही. तर टोक मारून तरी बघूया आहे का कुठं. चला तर मित्र, रोवणं काय आपल्याला भेटली नाही, भरपूर फिरलेलो पण काय रोवणं भेटली नाही. आता कातल शिल्प झाले ना, म्हणजे कातल शिल्प इथं आहेत, दाखवतो मग तिथं. तिथं नुसतं चिखल गेला नाही डुकराने. हे बघा, इथं मगर आहे, दिसली का? अरे क्लिअर दिसते मगरीला मगर. तिथे काय काय माहिती हाय, काहीतरी मासा आहे वाटतं, काय माहिती. आणि माणसाने काय मध्ये जरा सुतार तरी पाहिजे, म्हणजे माणसाच्या हातात कळा पाहिजे, एवढं कोरण्यासाठी. हा, जर बोलला तर माणसाने काय असं नाही, मला नाही वाटत हे थोडी एवढं माणूस करणार. दिसतंय का? हे पक्षी बघा कसा काढलाय तो. इथं इथं तोंड आहे, तिकडे शेपटी आहे. दोन पक्षी असतील इथे कुठेतरी. हां, तो बघ, तो हा एक आणि हा एक. आणि इथं इथं दोन मोर आहे इथं आणि इथं वाघाचं पण चिन्ह कुठे तरी, चिन्ह चिन्ह कुठे? नाही, हे पक्षीच आहेत, पक्षी आहेत इथं पण. पण बाहेर एक इथे ना आड आहे, ते आड पाडणार होते, आड हाय नाही, आड पाडणार होते असं जुनी माणसं बोलत होती. थांब, बाहेर दादा आणि सांगतो मला काय ते एक्सप्लेन करतो. काटेत वाटतं वर. आ.
मित्रांनो आहे ना, इथं आहे ना पांडव आड पाडणार होते, तर आमच्याकडे बाणे आहेत, बाण्यांकडचा ना एक त्याची गाय वाटतं हरवली होती, म्हणजे आली नव्हती घरी, तर ते बघायसाठी आला होता. आणि तेवढं त्यांनी यांना बघितलं, पांडवांना बघितलं. अशी कथा जुने सांगतात आम्हाला लहानपणा. तर इथं तर त्याला बाण्यांना ऑफर पण केली, तर सोन्याची ही देतो, घोंगडी देतो, असं तसं सर्व. पण बाण्या जाऊन सांगितलं ना खाली, म्हणजे असं असं आहे, कोणतरी आले आडबीड खोदतात असं. एवढा विषय समजला आहे, म्हणजे एवढं म्हातारे माणसं ना विचारलं ना तर तेवढं सांगतात. आता हे किती खरं आहे आणि किती खोटं आहे ते आपल्याला माहिती नाही, आपण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर बघू पुकार देत आहेत म्हणजेच हे आहेत निगडू आहेत नाव नंतर. आपल्या पाय सुरक्षित ठेवायचे, बाकी काय नसेल चालेल चालेल, पण पायावरती आपल्या सर्व पाय नसेल तर आपण चालू शकत नाही, जंगलात किती राहणार. पहिला शिरायचो कसा तरी असा कसा पण, अरे तिथनंच जायला लागेल. तर मित्रांनो ठीक आहे, व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. तर चला अजून एक दुसरी व्हिडिओ करायची आपल्याला, जायचं खाली पर्यावर.